नमस्कार, पल्लवी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कमी साहित्यात व कमी वेळेत बनणारी प्युअर व्हेज थाली. व्हेज थाली बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा 4 ते 5 बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व ते कुकरमध्ये लावून 2 सिट्ट्या काढून घ्यायचे आहेत. एक पाटी घ्यायची आहे व त्याच्यामध्ये 1.5 कप गव्हाचे पीठ टाकायचे आहे व चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि 1 चमचा साखर टाकायचे आहे व 2 चमचे गरम तेल टाकायचे आहे व ते पिठाला चांगले चोळून घ्यायचे आहे. पिठामध्ये साखर, मीठ आणि तेल चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व मिक्स झाल्यानंतर पाणी ओतून पीठ मळून घ्यायचे आहे. पुरीसाठी कणिक ही थोडी घट्टच मळायची आहे, कारण पातळ कणिक मळली तर पुरी जास्त तेलकट बनते. कणिक मळून झाल्यानंतर तेल लावून ती 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे व भात बनवून घ्यायचा आहे. अर्ध्या वाटीच्या वर बासमती तांदूळ घेतलेले आहेत व त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी तांदूळ टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचे व 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घ्यायचे व 2 मोठे टोमॅटो बारीक कट करून घ्यायचे. गॅसवरती एक कढई ठेवायची व त्याच्यामध्ये तेल टाकायचे व अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे व एक तमालपत्र तोडून टाकायचे व चिमटभर हिंग टाकायचे आणि कट केलेले 2 कांदे टाकायचे आणि त्याच्यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पाने टाकायची. 4 ते 5 मिनिटे कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे व 3-4 मिनिटे कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे व ते मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचे आणि मिक्स करायचे व त्याच्यामध्ये 2 चमचे लसूण अद्रकची पेस्ट टाकायची व ती चांगली मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर परतलेले कांदा व टोमॅटो थोडे काढून ठेवायचे आहे व त्याच्यामध्ये 2 चमचे धने पावडर टाकायचे आहे व अर्धा चमचा हळद टाकायचे आहे आणि ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचे कलरवाले लाल तिखट टाकायचे आहे व 1 चमचे घरगुती लाल तिखट टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे व ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. कमी गॅसवर 1 ते 2 मिनिटे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत व त्याच्यामध्ये 1.5 ग्लास गरम पाणी वतायचे आहे. पाणी तुम्ही कमी किंवा जास्त टाकू शकता व पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये बटाटे हाताने तोडून टाकायचे आहेत. मी इथे 5 बटाटे उकडून घेतलेले होते, त्याच्यामधील 4 बटाटे इथे टाकत आहे. बटाटे टाकून झाल्यानंतर एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे व मध्यम गॅसवर 5 ते 7 मिनिटे भाजी शिजवून घ्यायची आहे. कमी किंवा मध्यम गॅसवर भाजी शिजवल्याने भाजीला चांगले तेल येते. 6-7 मिनिटांनी त्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे व मिक्स करून घ्यायचे आहे व अजून 1 मिनिटे कमी गॅसवर भाजी ठेवायची आहे व गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला छान कलर आलेला आहे व त्याची थिकनेसही छान आहे, जास्त घट्ट पण नाही व जास्त पातळही नाही.
इथे आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता भाताला फोडणी देऊन घेऊ. एका पॅनमध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे व अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे आणि 1-2 कढीपत्त्याची पाने टाकायचे आहेत व ते चांगले तडतडून द्यायचे आहे. आणि त्याच्यामध्ये भाजी करताना जे कांदा आणि टोमॅटो काढून ठेवले होते ते टाकायचे आहे व मिक्स करून घ्यायचे आहे. 1 मिनिटे कांदा व टोमॅटो परतून घ्यायचे आहे व 1 मिनिटांनी त्याच्यामध्ये एक कट केलेली हिरवी मिरची टाकायची आहे व अजून 1 मिनिटे ते परतून घ्यायचे आहे. 1 मिनिटे कांदा व टोमॅटो परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे आणि शिजवून घेतलेला भात टाकायचा आहे व चवीनुसार मीठ टाकायचे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे व उकडलेला बटाटा टाकायचा आहे व मिक्स करून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटे मध्यम गॅसवर भात परतून घ्यायचा आहे व 2 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. कढई घ्यायची आहे व त्याच्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे व पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी करताना थोडेसे तेल लावून पुरी लाटून घ्यायची आहे. 4 ते 5 पुऱ्या एकदम लाटून घ्यायच्या आहेत व त्या लाटून झाल्यानंतर एक एक करून तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम केल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे व एक एक पुरी टाकून ती दोन्ही साईडने चांगली तळून घ्यायची आहे. कमी गॅसवर पुरी तळायची नाही, कारण कमी गॅसवर जर आपण पुरी तळली तर पुरी तेलकट होण्याची शक्यता असते. म्हणून गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय करायची आहे व आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. एक एक पुरी आपल्याला तेलामध्ये टाकून ती तळून घ्यायची आहे. कांदा भजी बनवण्यासाठी एक भांडे घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये एक उभा कट केलेला कांदा टाकायचा आहे व ते हाताने त्याची एक एक पाकळी सुट्टी करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 कप बेसन पीठ टाकायचे आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे व लाल तिखट टाकायचे आहे व ओवा घ्यायचा आहे आणि हाताने तो चोळून टाकायचा आहे आणि थोडा सोडा टाकायचा आहे. पाणी ओतून पीठ मळून घ्यायचे आहे व गरम केलेल्या तेलामध्ये पापड टाकून तो तळून घ्यायचा आहे. आपण जे पुरी तळलेले तेल होते त्याच्यामध्येच पापड टाकून तो तळून घेत आहोत. पापड तळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक एक करून भजी सोडून घ्यायचे आहेत. भजी ही आपल्याला मध्यम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत, कारण कमी गॅसवर जर भजी तळले गेले तर ते तेलकट होतात. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे व भजी तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने राहिलेले सर्व भजी आपल्याला तेलामध्ये सोडून मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर ते एकदा झेऱ्याने हलवून घ्यायचे आहेत व दोन्ही साईडने चांगली तळून घ्यायचे आहेत. भजी बनवून तयार झालेली आहेत. आता आपण कोशिंबीर बनवून घेऊ. एका पातेल्यामध्ये अर्धा पातेले दही घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये अर्धी बारीक कट केलेली काकडी टाकायची आहे व अर्धे बारीक कट केलेले टोमॅटो, कट केलेला कांदा व कोथिंबीर टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार साखर व मीठ टाकायचे आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे.
कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. आता ती सर्व करण्यासाठी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. कोशिंबीर वाटीमध्ये काढून झाल्यानंतर जेवणाचे ताट बनवून घ्यायचे आहे. एक ताट घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये पुरी ठेवायची आहे. मी ताटामध्ये 2 पुऱ्या ठेवलेल्या आहेत. नंतर त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी ठेवायची आहे व नंतर त्याच्यामध्ये कोशिंबीर ठेवायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये फ्राय केलेला भात ठेवायचा आहे. ताटामध्ये भात वाढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भजी ठेवायची आहे. भजी ठेवून झाल्यानंतर ताटामध्ये एक डिंक लाडू ठेवायचा आहे व एक पापड ठेवायचा आहे. डिंक लाडूची रेसिपी चॅनलवरती आहे. तयार आहे आपली कमी साहित्यात बनणारी झटपट व्हेज थाली. धन्यवाद.